काका इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड, देशातील नामांकित पी व्ही सी फर्निचर आता आपल्याला मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील. आधुनिक युगातील आधुनिक पाऊल विजय U P V C furniture. आपल्या घरात किंवा फ्लॅटमध्ये पी व्ही सी दरवाजा, किचन ट्रॉली, crockery box, wardrobe, T V cabinet, office counter, wall panelling, P V C ceiling, dressing table, office partition, sofa set, bed, देवघरातील देवारा इत्यादी सारखे फर्निचर घेताय तर विजय U P V C furniture घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी. वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही. चला तर मग विचार कोणता करताय? आजच आमच्या कणकवली येथील विजय U P V C furniture शॉपला भेट द्या. आमचा पत्ता: शॉप नंबर पाच, तळमजला, कलेश्वर कॉर्नर, होंडा शोरूम नजीक, कलमठ, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. एकदा अवश्य भेट द्या आणि आपणास पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा. आमच्या फर्निचरबाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी W W W dot Kaka profile dot com या वेबसाईटला भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी nine four two zero two zero six three four zero किंवा nine two five six five six six two five six किंवा nine five double eight four eight seven nine two eight या संपर्क क्रमांकावर संपर्क करा.
काँग्रेस पक्ष आणि उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालच्या शिवसेना, असं हे तीन पक्षात एकत्रित निवडणुकीला जायचं म्हणल्यानंतर तिथली एक जागा असली तर ती एक तिघात कुणी लढवावी या संबंधीचा सुद्धा विचार केलेला आहे आणि एक वाक्यता करावी आहे आणि ती प्रक्रिया सध्या चालू आहे. गेले तीन दिवस मुंबईला तिन्ही पक्षाची नेते बसत आहेत आणि जागांचं वाटप ही प्रक्रिया ते संपवत आहे. एकदा ते वाटप या संबंधीचा निर्णय झाला तर तो तो पक्ष तिथं कोण उमेदवार द्यायचा याचा विचार करेल. आणि आमची अपेक्षा आहे की दहा एक दिवसात हे सगळे संपून प्रत्यक्ष लोकांच्या जाणं आणि लोकांना आपली भूमिका सांगणं हे आमचे सगळे सरकारी सुरू करतील. महाराष्ट्रात साधारणतः वातावरण आहे तर अनुकूल. पाच वर्षाच्या पूर्वी ज्या निवडणुका विधानसभेच्या झाल्या त्यावेळेला पाच वर्षापूर्वी काँग्रेसचा एक एक खासदार निवडून आला, राष्ट्रवादीचे चार आले.
या वेळेला अठ्ठेचाळीस पैकी तीस लोक निवडून आले, याचा अर्थ लोकांचा बदल आहे. लोक परिवर्तनाला उत्सुक आहेत आणि सत्ताधारी भाजप आणि त्यांचे सरकारी पक्ष यांना बाजूला करण्याच्या मनस्थितीत आहे. एक आशादायक चित्र आहे, त्या कामात आम्ही लागलो.
चिन्ह चिन्हासोबत तातडीने निर्णय होणार नसेल तरी घड्याळ चिन्ह गोठवा अशी विनंती शरद पवार गटाने केलेली आहे.
साहेब,
मला माहिती नाही की मी बघत नाही.
साहेब, वन नेशन वन इलेक्शन संदर्भात आपली वन नेशन वन इलेक्शन संदर्भात आपली भूमिका काय?
असं की त्याच्यात दोन वर्षात म्हणजे आम्ही इंडिया आघाडीमध्ये आम्ही एकत्र बसतो, तिथे एकत्रित बैठक घेणार आहोत आणि त्या एकत्रित बैठकीमध्ये आम्ही एका विचाराने याच्यात भूमिका घेणार आहोत. अजून ती बैठक आमची झाली नाही या अर्ध्या दिवसात.
केंद्रीय
त्याच्यापूर्वी माझ्यासारख्यांनी मतं व्यक्त करणे योग्य आहे, बाकीच्यांना त्यांच्या मताचा अंदाज आम्हा लोकांना घ्यावा लागतो.
केंद्रीय निवडणूक आयोगाचा राज्यांचा दौरा करणार आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा दौरा होणार आहे. सत्तावीस आणि अठ्ठावीस सप्टेंबरला हा केंद्रीय निवडणूक आयोगाचा दौरा होणार आहे.
चांगली गोष्ट, कारण इंडिया आयोग, निवडणूक आयोग इथे एकंदर स्थिती काय याची पाहणी करते. ती एक संधी राजकीय पक्षांना सुद्धा असते, त्यांना काही सूचना, काही त्यांच्याकडे भूमिका मांडली. आता दिल्ली जाऊन करण्याच्या ऐवजी ते स्वतः जर राज्यामध्ये आले जिथे निवडणूक आहे तर तिथे सुसंवाद साधायला सोपं होतं आणि निवडणूक आयोगाचा हा दृष्टिकोन त्याचं मी स्वागत करतो.
साहेब, दिल्लीच्या मुख्यमंत्री आतिशी झालेल्या आहेत. तिसऱ्या महिला मुख्य दिल्लीला मिळालेला आहे. कसं बघता या सगळ्या?
तसा एक केजरीवाल अतिशय उत्तम काम करत होतो आणि त्यांची टीम चांगली. तसं त्यांना एका विशिष्ट स्थितीमध्ये कॉर्नर केलं गेलं, मुख्यमंत्र्यांना तुरुंगात टाकले गेले इतके दिवस, सतत त्यांच्या विरुद्ध खोट्या केसेस केल्या गेल्या. त्यामुळे शेवटी एखादी व्यक्ती सुद्धा कधीतरी दुसऱ्या विचाराला जाऊ शकते आणि त्यांनी सांगितले आणि त्यांनी राजीनामा दिला. आता त्यानंतर कोण यायचं त्यासाठी त्यांच्या पक्षाचा अंतर्गत हा विषय होता. पण त्यांनी ज्यांची निवड केली त्यांचं काम आम्ही दिल्लीमध्ये पाहतो. एक अतिशय कर्तुत्ववान, अभ्यासू, विचारवंत अशा प्रकारची महिला एक आज दिल्लीचे मुख्यमंत्री होते, ही अतिशय चांगली गोष्ट आहे. याच्या आधी जसं दोन भगिनींनी दिल्लीचं नेतृत्व केलं आणि या दिल्लीच्या प्रशासनाचा एक दर्जा उंचवला, ती परंपरा या भगिनी सातत्यपूर्ण करतील याचा मला विश्वास आहे आणि आम्हा लोकांच्या शुभेच्छा त्यांना आहेत.
साहेब, महाराष्ट्रामध्ये पाऊस चांगल्या प्रकारे झालाय, परंतु अजूनही काही ठिकाणी अतिवृष्टी झाली, काही शेतकऱ्यांचं नुकसान होताना दिसतंय.
असं की नुकसान काही ठिकाणी झाल्याच्या तक्रारी राज्य सरकारने काही धोरणं जाहीर करतो म्हणून सांगितले, काही धोरणं जाहीर केली, पण शेवटी शेतकऱ्यांच्या पर्यंत ज्याचं नुकसान झालं त्याला काय पोचलं हा महत्वाचा भाग आहे. आणि फार मोठा वर्ग असा आहे की ज्याच्यापर्यंत काही पोचलेलं नाही आणि त्यामुळे तो अस्वस्थ आहे. आम्ही थोडे जे सांगू, मुख्यमंत्र्यांना भेटून त्याच्यात काही दुरुस्ती करता येतील का याबद्दलचा आग्रह करू आणि आशा आहे की यातले काहीतरी दुरुस्ती करेल.
साहेब, आरक्षणाचा
आरक्षण आरक्षणाचा मुद्दा अ, तापलेला आहे, वाद त्याचा मार्ग काही निघत नाही. परंतु आरक्षण आरक्षण धनगर आरक्षण असेल, मराठा आरक्षण असेल, तणाव निर्माण व्हायला लागले आणि आमने सामने कार्यकर्ते
तणाव.
असं की याच्यामध्ये सामंजस्याने असे प्रश्न सोडवायचे असतात.
भिडायला लागले.
तणाव वाढायचे काही कारण नाही. शेवटी आपण सगळेजण जात धर्म काही असलं तर भारतीय महाराष्ट्राचे घटक आहोत. आपल्या सगळ्यांच्या मध्ये सामंजस्य कसं करता येईल या संबंधीची भूमिका या क्षेत्रात या विषयात जे नेतृत्व करतात त्यांनी घेतली पाहिजे. आणि राज्य सरकारने सुद्धा अशा प्रश्नांना विलंब लावत बसू नये, लोकांना विश्वासात घ्या आणि त्याची पूर्तता कशी करता येईल ते बघून एक वातावरण चांगलं कसं राहील याबद्दलची खबरदारी घ्या.
ओके.